हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा ज्या दिवशी गौरी उठणार होत्या ना, म्हणजे जाणार होत्या त्या दिवशीचा आहे आणि आता मॉर्निंगचा टायमिंग आहे. तर आत्ता वाजले होते सकाळचे 10:30 आणि ह्यांनी पण कामाला गेले होते. तर त्यानंतर मी वरती आले आणि आता देवाची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर माझं सगळं आवरून झालं आणि खालचं सगळं किचनमधलं सगळं काम वगैरे माझं झालं होतं. तर आता मी इथे वरती ना देवीची पूजा वगैरे करून घेणार आहे. तर सुरुवातीला ना आधी मी आरती वगैरे करून घेणार आहे, कारण बाळ ना खेळत होतं, ते म्हणलं चला पहिले आरती करून घ्यावं आणि त्यानंतर मग बाकीची आवरावर करावी. तर हे जे नैवेद्याचे जे ताटं आहेत ते पण मला उचलून ठेवायचे आहेत, पण त्याआधी ना मी आरती करून घेणार आहे, कारण पिलूचं ना काही सांगता येत नाही, एकदा रडायला लागला ना मग अजिबात माझं ऐकत नाही. त्याच्यामुळं मग मी आधी आरती करून घेते आणि नंतर मग हे ताट वगैरे सगळे उचलून ठेवते. तर तुम्ही इथे बघू शकता पिलू किती मस्त खेळत आहे. तर चला आता आरती करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक.
तर आता हे जे नैवेद्याचे ताटं आहेत हे मी उचलून ठेवत आहे आणि ह्याच्यामधले जे काही दिवे वगैरे आहेत किंवा मग पुरणपोळी वगैरे आहे ते सगळं मी गाईला खायला देणार आहे. तर चला आता पटकन सगळं उचलून ठेवते.
आज मी माझ्यासाठी, माझ्या किचनसाठी, माझ्या घरासाठी काही वस्तू मागवलेल्या आहेत, त्याच मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि त्या कशा निघाल्यात हेही तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज ताईंनो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर सॉरी, अगारोचं जे हेअर ड्रायर आहे ते मागवलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते.
तर आता मी पहिलं मागवलेलं आहे अगारोचं हेअर ड्रायर आणि हे मी फर्स्ट टाईमच मागवलं आणि खूप छान आहे. म्हणजे केसांना खूप छान वॉल्यूम येतो यामुळे. तसेच केस आपण ना स्ट्रेट पण करू शकतो याने. तर दुसरं मी मागवलेलं आहे हे बेडशीट आणि हे जे बेडशीट आहे ना हे ब्लू कलरचं आहे आणि याच्यावर हार्ट शेप आहेत. तर कॉटनचं आहे, खूप छान आहे आणि ह्यासोबत ना दोन पिलो कवर देखील आहेत. तर हे जे मागवलेलं आहे हे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं, कारण त्यावेळेस ना सेल चालू होता आणि 199 रुपयाला मला तो भेटलं. तर आता मी मागवलेले आहेत कर्टन्स, कारण आमच्या समोरचा दरवाजा आहे ना, तर तिथला पूर्ण कर्टन खराब झाला होता, म्हणून मी नवीन 2 कर्टन्स मागवले.
हे बघा, अशा पद्धतीने कलर आहे, पूर्ण ओपन करूनच दाखवते.
हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. आणि खाली ना हे बघा अशी डिझाईन आणि खाली असं मी मागवलेलं आहे मिक्सर ग्राइंडर. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर चला आता तुम्हाला ओपन करून दाखवते की कसं आहे ते.
तर आता मी मागवलेलं आहे मिक्सर ग्राइंडर आणि हे जे आहे ना हे मी फ्लिपकार्टवरूनच ऑर्डर केलं होतं आणि हे खूप छान आहे, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे याची. आणि मी खूप वेळेस यूज केलं, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं की मी हे यूज केलं होतं. तर हा जो ब्लॉग आहे ना तर ते ब्लॉग यायच्या आधीच मी बनवून ठेवला होता, फक्त मला टाकायला लेट झालं कारण मध्ये गौरी गणपती वगैरे होते ना त्यामुळे. तर हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे, खूप छोटंसं आहे. आणि मला ना हे खास करून ना बाळाला जेव्हा मी खाऊ वगैरे बनवते ना तर ते खाऊ वगैरे बारीक करण्यासाठी हे मी मागवलेलं आहे. म्हणजे हे खूप छोटंसं आहे, इझिली घ्यायला ठेवायला होतं त्यामुळे. आणि ह्यामध्ये ना खूप छान असं ग्राइंड होऊन पण निघतं, म्हणजे काय पण आपण टोमॅटोची प्युरी वगैरे असो ते लगेच 2 मिनटात होते. तर खूप छान वाटलं मला मिक्सर ग्राइंडर आणि मला पण खूप आवडलं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर चला आता मी इथे कर्टन्स वगैरे लावून घेत आहे, जे नवीन आणले होते ना तेच मी इथे लावून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आहेत. आणि हे डोअरचे मी मागवले आहेत. तर हे जे कर्टन्स आहेत हे 358 रुपयाला 2 मी मागवलेले आहेत. तर छान आहेत, प्राईस वाईज चांगले लागलेत, क्वालिटी वगैरे पण छान आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. आणि ना कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला व्हिडिओ डेली पाहायला भेटतील.